मुलींची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असते आणि त्याचबरोबर इथे त्यांना कौतुकाची थाप मिळाल्यानंतर पुढे ते काही ना काही प्रेरणा घेऊन पुढे उज्ज्वल यश गाठतात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. खरं तर विद्यार्थ्यांना आता आपण बघतो की अनेक विद्यार्थी 80%च्या पुढे, त्याचबरोबर 90%च्या पुढे मार्क मिळवतात आणि आपल्याला बघायला आपल्याला माहिती असेल की यापूर्वी कधीही, आता इथे पालकसुद्धा आहेत माझ्या साक्षीला, थोडंसं मागे मुलांनी शांत 80% मिळाले तर फार मोठं वाटायचं, परंतु आता मुलं 99% मिळवतात आणि मोठ्या प्रमाणात यश मिळवतात. असंच एका शाळेत मी गेलेले होते आणि एक पालक तिथे आलेले होते आणि त्यांनी आपण जे रिचेकिंगला फॉर्म देतो ते द्यायला आलेल्या होत्या. त्यांच्या मुलीला 99 मार्क होते 100पैकी आणि एक मार्क कुठे गेला त्याकरता आम्ही रिचेकिंगला द्यायला आलेलो आहोत, अशी त्यांची परिस्थिती होती. मी त्यांना विचारलं, का होता इथे का बरं आलेले आहात? तर म्हणे एक मार्क कुठे गेला ते मला बघायचं आहे. म्हणजे समाधान हे फार महत्त्वाचं आहे. आणि आपण बघतो की ज्या वेळेला मुलांकडनं अपेक्षा आपण ठेवतो की मुलांनी 90च्या पुढे गेलं पाहिजे, या स्पर्धेच्या युगात उतरलं पाहिजे, हे युग स्पर्धेचं आहे, ते तिथे टिकले पाहिजे, अशी प्रत्येक पालकाची अपेक्षा असते. आणि त्यामुळे मुलांना टेन्शन येऊन आपण बऱ्याच वेळा काही मुलं मुली हे डिप्रेशनमध्ये जातात आणि नको ते कृत्य करतात. त्यामुळे मी सगळ्या मुलांना आणि पालकांना सांगेल की आपण कुठलंही टेन्शन न घेता आपण सामाजिक जाणीवसुद्धा ठेवली पाहिजे. आपल्याबरोबर पालक असतील, आपले नातेवाईक असतील, आपला समाज असेल, या सगळ्याची जाणीवसुद्धा ठेवली पाहिजे. आपण फक्त अभ्यास करतो, परंतु आपल्याला समाजात वावरताना आपल्याला जी मूल्य आहेत, आपल्यावर जी संस्कृती आहे, आपले जे संस्कार आहेत, हे सुद्धा आपले टिकले पाहिजे. याकरता प्रत्येक विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना ही मूल्यसुद्धा जपली पाहिजे असं मला वाटतं. आज आपण बघतो की अनेक शाळा आज आपल्याकडे विविध विषयांवर मार्गदर्शन घेत असतात आणि चांगलं मार्गदर्शन मुलांचं करिअर ओळखून त्या मुलाचा कोणत्या विषयात रस आहे हे ओळखून ते त्याला पुढे जाण्यासाठी मदत करतात. आज आपल्या महाराष्ट्र शासनाने कालच घोषणा केलेली आहे की मुलींना पुढचं शिक्षण हे मोफत मिळणार आहे आणि हे शिक्षण जुलैपासून मला वाटतं सुरू होणार आहे. आणि त्यामुळे आपला भाग हा कामगार वर्ग आहे, आपल्या भागातल्या मुला मुलींना ही खूप चांगली गोष्ट आहे की मुलींना शिक्षणात सवलत मिळाल्यानंतर मुलींचा जो पुढचा शिक्षण घेण्याचा जो पर्सेंटेज आहे, टक्का आहे, तो घसरतो, तो न घसरता नक्कीच मुली देखील हे अजूनही पुढे शिकतील आणि मोठ्या होतील याची मला खात्री आहे. खरं तर आज या मतदारसंघात काम करत असताना मला खूप आनंद होतो आहे, कारण गेल्या 10 वर्षात, म्हणजे हा गुणगौरव 10वा आहे. गेल्या 10 वर्षात आपण दरवर्षी 30 तारखेला या सोहळ्याचं आयोजन करत असतो आणि माझा सत्कार तर सगळे करतात वाढदिवस असल्यामुळे, पण माझ्या हातून गुणवंतांचा सत्कार व्हावा ही सगळ्यांची भावना असते आणि त्यामुळे आपण या कार्यक्रमाचं आयोजन करतो. मला विशेष आनंद होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात ही मुलं चांगल्या मार्क मिळवून त्यांचा आमच्या सगळ्यांच्या हाताने सत्कार होतो आहे. खरं तर या मतदारसंघात काम करत असताना गेल्या 10 वर्षापासून खूप अनेक प्रश्न, अनेक समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केलेले आहेत. आपला मतदारसंघ हा खूप मोठा आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती असेल की पूर्ण नाशिक शहरामध्ये सिडको आणि सातपूर हा सगळ्यात मोठा भाग आहे आणि सगळं कामगार वर्ग आहे. त्यामुळे आपण बघतो की मुलांची शाळा असेल तर ती मराठी मीडियम असेल किंवा इंग्लिश मीडियम असेल, इथे सुद्धा आपण फी किती आहे हा विचार करून आपण सर्वजण टाकत असतो. मोठमोठे डोनेशन देणं किंवा फी देणं हे आपल्या सगळ्यांना शक्य नसतं आणि त्यामुळे आपण सगळ्या मुलांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे की आपले आई आणि वडील खूप कष्ट करून, मेहनत करून आपल्या सगळ्या
खरं तर मला वाटतं काही विधानसभेच्या निवडणुका खूप जवळ आलेल्या आहेत आणि मला वाटतं विजयाची हॅट्रिक झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाहीये. शेवटी एक व्यक्ती म्हणून, आमचे जे पक्ष वेगवेगळे असतील, एक व्यक्ती म्हणून त्यांचं काम या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये खूप चांगलं काम आहे. आणि आतापर्यंत आपण महाराष्ट्राचं चित्र बघितलं, जिल्ह्याचं चित्र बघितलं, पण महेश भाऊ आणि सीमाताई सुद्धा कुठल्याही ज्या त्या भागामध्ये जर कुठल्या पक्षाचा लोक वेगळ्या पक्षात दुसऱ्या पक्षाचा लोकप्रतिनिधी असेल त्या प्रभागामध्ये तर आतापर्यंत मला वाटतं कधीही ढवळाढवळ केलेली नाहीये. म्हणून काही तुम्हाला सर्व पक्षाचे लोक, सर्व समाजाचे लोक तुमचा.